खेरडाभागाई,भेंडी महाल,धाकली या महत्त्वपूर्ण रस्त्यांचं दर्जेदार बांधकाम. बार्शीटाकळी तालुक्यातील खेरडाभागाई,भेंडी महाल, जणुना, टिटवा व्हाया धाकली असे या रस्ता बांधकामाचं स्वरूप आहे. सदर रस्त्याचे बांधकाम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत करण्यात येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याचे काँक्रिटीकरण बांधकाम हे पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. या महत्त्वपूर्ण रस्त्याचे बांधकाम वेगाने आणि दर्जेदार होत असल्याने आजूबाजूच्या सर्व खेडेगावातील लोकांनी या बांधकामाबाबत समाधान व्यक्त केले आहे. कारण हा रस्ता गेल्या कित्येक वर्षांपासून अत्यंत खराब झाला होता. रस्त्याची चाळणी झाली होती, त्यामुळे या रस्त्याचं बांधकाम होणे अत्यंत गरजेचे होते. या मार्गावर 9 ते 10 गावांचा समावेश होतो. यामुळे भविष्यात शालेय विद्यार्थ्यांची आणि प्रवाशांची मोठी सोय देखील होणार आहे, असे स्पष्ट चित्र दिसून येते. प्राप्त माहितीनुसार या मार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाल्याने या विभागाचे आमदार पिंपळे यांनी पुढाकार घेतला होता. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत या रस्त्याचे बांधकाम व्हावे असे सर्वांचे मत होते. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून धाकली, जमकेश्वर, टिटवा, जनुना, भेंडी महाल व्हाया खेरडा भागाई या रस्त्याच्या काँक्रिटीकरण अंदाजपत्रकाप्रमाणे सुरू करण्यात आले आहे. गेल्या 10 ते 20 वर्षांपासून या रस्त्याची दुरुस्तीच नसल्याने या मार्गावरील 9 ते 10 खेडेगावातील नागरिक, प्रवासी, शालेय विद्यार्थी हे अत्यंत परेशान झाले होते. आता मात्र या रस्त्याच्या नवीन बांधकामाला सुरुवात झाल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आहे. या रस्त्याचं बांधकाम शासकीय कंत्राटदार YD Sharma यांच्या मार्गदर्शनाखाली सुपरवायझर रितेश पाटील आणि अमोल सदाफळे व त्यांची टीम काम चांगल्या पद्धतीने करून घेत असल्याचं दिसलंय. या बांधकामावर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे शाखा अभियंता प्रशांत ढवळे हे लक्ष ठेवून आहेत. या कामावर अनेक अधिकाऱ्यांनी आणि सरपंच मंडळींनी वारंवार भेटी दिल्या. त्यामुळे सदर बांधकाम अतिशय चांगल्या पद्धतीने होत असल्याचं चित्र आहे. परिणामी आजूबाजूच्या खेडेगावातील नागरिकांच्या चेहऱ्यावर नवीन बांधकाम होत असल्याने हास्य फुललेले आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.